बहुप्रतीक्षित TAB Terra Casa आणि FashionTV यांच्या संयुक्त लक्झरी रिअल इस्टेट ब्रँड इनिशिएटिव्हचं भव्य उद्घाटन JW Marriott, Pune येथे मोठ्या थाटामाटात पार पडलं. ही TAB Terra Casa Tejas Arun Bahirat Patil समूहाची एक खास ऑफर आहे. या उद्घाटन सोहळ्यात प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री सोहा अली खान, FashionTVचे मॅनेजिंग डायरेक्टर काशिफ खान आणि FashionTV India director Rukmini Singh Hooda यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमात प्रमुख उद्योजक, माध्यम क्षेत्रातील मान्यवर, कलाकार, पर्यावरण तज्ज्ञ तसंच स्थानिक प्रतिष्ठित व्यक्ती सहभागी झाले होते.
Being the landlord of Pune, by you can say legacy, I went into construction activity, but it was not fulfilling my dreams because though I was earning a lot, but it was something कि कुछ तो environmental में करना चाहिए.
या प्रसंगामुळे हा कार्यक्रम लक्झरी जीवनशैली, पर्यावरणीय शाश्वतता आणि नवकल्पनांचा एक परिपूर्ण संगम ठरला, जो TAB Terra कासाच्या मूळ तत्त्वज्ञानाशी सुसंगत आहे. टॅब समूह, जो पर्यावरणस्नेही design, शाश्वतता आणि नाविन्यपूर्ण architectural संकल्पनांसाठी प्रसिद्ध आहे.
So I went into renewable energy. So in renewable energy, I did many projects like biogas, bio-CNG, and biomining.
त्यांची ही नवीनतम TAB Terra Casa प्रकल्प भव्यतेसह पर्यावरणीय जबाबदारीचा समतोल साधणार आहे.
And when it comes again in construction, then I adopted at that time that awareness of, you can say, Swachh Bharat और वो सब तभी नहीं था.
जगातील अग्रगण्य fashion आणि lifestyle media brand FashionTV बरोबर भागीदारी करत असताना TAB Terra Casa समजूतदार ग्राहकांसाठी NA मान्यताप्राप्त प्रीमियम व्हिला प्लॉट सादर करत आहे.
अभी ये रिसेंटली 10 साल से पहले अभी चालू हुआ है कि स्वच्छ भारत, awareness, cleanliness, बहुत.
हे प्लॉट्स संपूर्णतः वास्तुशास्त्रानुसार आणि निसर्गाच्या मूलभूत तत्वानुसार डिझाईन करण्यात आलं आहे.
When I started my construction and leasing activity, so at that time I thought कि ये मैं खुद के प्रोजेक्ट पे यूज कर सकता हूँ.
या डिझाईनमध्ये भारतीय अध्यात्म आणि सांस्कृतिक मूल्यांचा समावेश असून पारंपरिकतेला आधुनिक लक्झरीसोबत उत्तमरित्या एकत्रित डिझाईन करण्यात आलं आहे.
So see, we as a civil engineer, we are not only
मध्ये आहे. त्यात 2 गुंठ्याचे NA plots आहेत. त्यात काही आम्ही 25 प्लॉट बंगलो सँक्शन केलेले आहेत. ह्याच्यावर साधारण 90% होम लोन होतं सगळ्या बँकेकडनं, NBFCकडनं. आणि हा प्रोजेक्ट हा मेन रोड टच आणि मागे फॉरेस्ट अशामध्ये हा आहे आणि गावठाणाला लागून आहे. त्यामुळे हे नेक्स्ट जनरेशनसाठी सोडण्यासारखी संधी नाही आहे. आणि तुम्ही आज बुक केला तर ते फायदा आहे, उद्या तुम्ही घाई करा. <laughs>
सो एन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय काय केलं, जसं सोलार असेल किंवा झाडांचं?
एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने मी तिथे म्हणजे कारण प्लॉटिंग प्रोजेक्ट आहे, त्यामुळे तिथे जास्त काय असं वॉटर पर्क्युलेशन आणि व्हेजिटेशन त्याशिवाय दुसरं मी काहीच नाही करू शकत तिथे. फक्त मी क्लब हाऊस जर करतोय ना, तिथे मी तो क्लब हाऊस आहे तो IGBC sanction करतोय. तिथे मी ते सगळे आहे, सोलर आहे, STP आहे, या सगळ्या गोष्टी आहेत जेणेकरून त्याचा मेंटेनन्स हा फ्युचरमध्ये कमी असणार आहे.
सो कनेक्टिव्हिटी कारण दूर आहे शहरापासून, काय वाटतं याचा किती फायदा आहे?
शहरापासून दूर जरी असलं तरी ह्या मुळशी तालुक्याचा मेन कॅपिटल म्हणता येईल तुम्हाला. तिथे पंचायत समिती आहे, हॉस्पिटल आहे, स्कूल आहे आणि मुख्य म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट तिथे त्या गेटपर्यंत, मुळशीपर्यंत, मुळशीच्या पौडपर्यंत आपल्याकडे पब्लिक ट्रान्सपोर्ट अवेलेबल आहे.
FashionTV के साथ पार्टनरशिप, इसका क्या फायदा है?
इसका फायदा ऐसा है कि <laughs>
Fashion and lifestyle के मैम, आप इतने ब्यूटीफुल हो, अपने घर को भी ब्यूटीफुल करोगे.
Right, same philosophy.
That's what the idea is all about. When
कारण काय होतंय, फॅशन हे आजचं ट्रेंडिंग मार्केट आहे, त्यांनाच मी आज घेऊन करतोय. तर ते अजून काय पाहिजे की तुम्हाला जे लेटेस्ट गोष्टी आहेत तेच भेटणार आहे यात. तर ज्यावेळेस आपण कपड्यासाठी एवढं चुजी असतो, तर घरासाठी काय नाही.
Absolutely.
Sir, madam बोलल्यात की.
Projects with a lot of renowned builders, but I think for us, this project holds a very special place. And being a mother, I think I'm moving towards, I want to create a very safe environment for my daughter. And when I say safe environment, in terms of everything, when we talk about future generation, that we have to do something for them, I think such we need to take these steps for a conscious living.
Absolutely, absolutely. I mean, it's like enormous.
And ये सब thought process is so important for all of us. अगर हम नहीं सोचेंगे, like for our forefathers, they must have thought a lot about us. I think बीच की जनरेशन ने थोड़ा ऊपर नीचे किया होगा, but we as responsible parents, grandparents और citizens, we should definitely think about our future generation. और ये एक ऐसा प्रोजेक्ट है, आने वाले सालों में भी I'll always feel proud to be associated with this project. And thank you, Mr. Bharat, for this, for making us part of it.
And very importantly, I want to add something very, very importantly out here. Is like, you better invest in this. You better. Why? Because this is a money changer. This is about all of y'all having a second home, and every one of us dreams.